नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो एक विशेष व्हिडिओ. विशेष व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज बघणार आहोत बघा, जुलै 25 नंतर तूर बाजारभाव वाढणार का आहे, नवीन सविस्तर चर्चा. चला तर जाणून घेऊया तूर मार्केट रेटविषयी. तूर बाजारभावामध्ये गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितले मोठा चढ उतार आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या तुरीचे बाजारभाव 50 ते 60 रुपये आहे. येत्या काही दिवसात तुरीचे बाजारभाव 70, 80, 90 रुपये प्रति किलो होणार आहे. काय आहे सविस्तर चर्चा, चला तर चॅनलच्या माध्यमातून जाणून घेऊया. 2025मध्ये आता जो काही सीझन चालू झाला आहे यामध्ये आता तूर उत्पादक शेतकऱ्यांना चांगला पैसा मिळण्याची शक्यता आहे. काय आहे बातमी, सविस्तर चर्चा करूया. चॅनलला नवीन असेल तूर मार्केटविषयीची सविस्तर माहिती असेल, सोयाबीन असेल, त्याचबरोबर हरभरा असेल, सोयाबीन असेल, कापूस असेल, यांचे लेटेस्ट रेट असतील, तसेच अंदाज असतील, यांच्याविषयीची नवीन माहिती आपण आज घेऊन आलो आहे. बघा, तूर उत्पादक शेतकरी बऱ्याच दिवसापासून शांत आपल्याला दिसत आहे. तुरीचं मार्केट शांत आहे, परंतु आता तूर मार्केट जे आहे मोठ्या प्रमाणात वाढायला सुरुवात होणार आहे. याचं महत्त्वाचं कारण का बघा, आता जो काही आपल्याला बघितला आपण तर वातावरणामध्ये बदल झालेला आहे, पावसामुळे बऱ्याच शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. परंतु तुरीचा मार्केट वाढण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेरून तुरीला चांगला रिस्पॉन्स यायला सुरुवात झालेली आहे. तुरीची आवक जी आहे ही तुरीची आवक कमी झालेली आहे आणि बाहेरच्या मार्केटमधून तुरीला चांगला प्रतिसाद आल्यामुळे तुरीचे मार्केट 100% वाढणार आहे. दुसरीकडे नाफेड SSCFने सुद्धा आता खरेदी करून स्टॉक ठेवलेला आहे, परंतु शेतकऱ्यांकडे जी तूर शिल्लक आहे ही थोडकीच तूर शिल्लक आहे आणि व्यापाऱ्यांचं जे काय आता मागणी वाढलेली आहे. या मागणी आणि पुरवठा यांच्या सप्लाय डिमांडच्या रेशोमध्ये आता तूर जे आहे सध्या तुरीचा बाजारभाव आपण जर बघितला तर 50, 60, 70 रुपये जरी असला तरी थोडक्याच दिवसात हा 80, 90, 100 रुपयापर्यंत बाजारभाव जाणार आहे. महाराष्ट्रात सध्या पांढरी, काळी आणि लाल तूर या तीन तुरीच्या महत्त्वाच्या जाती आहे. जी काही जास्त तूर चालते महाराष्ट्रात लाल तूर आणि पांढरी तूर. आत्ता सरासरी दर जर बघितला 60-70 रुपये आहे, परंतु येत्याच काही दिवसात 70, 80, 90 रुपयापर्यंत आणि काळी तूर जी आहे 100 रुपयापर्यंत जाण्याची शक्यता आहे. काळी तुरीचं जास्तीत जास्त शॉर्टेज आपल्याला मार्केटमध्ये जाणवत आहे. तूर मार्केटचा आपण जर अंदाज घेतला तर महाराष्ट्रात ठराविक ठिकाणीच, त्याच्यामध्ये दुधनी असेल, हिंगणघाट असेल, मलकापूर असेल, त्याचबरोबर अमरावती असेल, नागपूर असेल, या ठराविक ठिकाणी चांगली आवक येत आहे. बाकी सर्व ठिकाणी जर बघितलं आपण सरासरी आवक 70-100 रुपये किलो, 100 क्विंटलपर्यंत रोजची आवक आहे. आत्ताचे जो तूरचे दर आहे 6 ते 7, 60 ते 70 रुपये, 6,000 ते 7,000 रुपये प्रति क्विंटल आहे. येत्याच काही दिवसामध्ये तुरीचे बाजारभाव चांगले वाढण्याची शक्यता आहे. आपण जर बघितलं तर 2024च्या तुलनेमध्ये सध्या बाजारभाव कमी असले तरीसुद्धा आता 2024च्या तुलनेमध्ये बाजारभाव वाढण्यास सुरुवात होणार आहे. सध्याचे तुरीचे दर जर बघितले आपण तर 60-70चे दर थोड्याच दिवसात वाढून 70, 80, 90चा टप्पा गाठणार आहे. साधारणतः 20 ते 30% आता दरवाढ होणे अपेक्षित आहे. काय कारण आहे? घटलेली आवक असेल, पाऊस परिस्थिती आहे, वाढलेली मागणी आहे, आंतरराष्ट्रीय हालचाली आहे. या 3 ते 4 महत्त्वाच्या मुद्द्यांवरती तुरीचं मार्केट सध्या डिपेंड आहे. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये तुरीला 80, 90, 100 रुपयापर्यंत बाजारभाव वाढेल यात काही शंका नाही.
आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं, तूर उत्पादक शेतकऱ्यांचं म्हणणं काय आहे, कमेंटमध्ये कळवा. बऱ्याच दिवसापासून आपण सांगत आहोत तुरीचे बाजारभाव वाढणार, तुरीचे, परंतु शेतकऱ्यांना याच्यावरती आता थोडंसं एक महत्त्वाची बातमी अशी आहे की सध्याच्या जर पावसाची परिस्थिती अशीच राहिली तर तूर अजून वाढू शक्यता आहे. कारण का बघा, महाराष्ट्राच्या बाहेर गुजरात मंडी असेल, इंदोर मंडी असेल, त्याचबरोबर उज्जैन मंडी असेल, इथे सुद्धा तुरीला चांगली मागणी महाराष्ट्रातील तुरीला मिळत आहे. परिणामी बाजारभावामध्ये मोठी वाढ होणं अपेक्षित आहे. तूर बाजारभावाचे लेटेस्ट अपडेट असेल, तुरीचे बाजारभावाचे रोजचे बाजारभाव असतील, तूर अपडेट शक्यता असेल, तुरीचे आजार असतील, सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी चॅनल नवीन असाल लाईक सबस्क्राईब शेअर करा. चॅनलच्या माध्यमातून आपण तुरीविषयीचे सविस्तर व्हिडिओ टाकत असतो. व्हिडिओ आवडल्यास आपण व्हिडिओच्या खाली कमेंट करा आणि कुठून आमचा व्हिडिओ बघत आहात हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब शेअर करा. TurMarketRate today, तुरीचा बाजारभाव, तूर मार्केट इंदोर असेल, उज्जैन असेल, या सविस्तर व्हिडिओ आपण चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन येत आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.